तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत पट्टणकुडीचा युवक ठार. सावंतवाडी गोवा मार्गावर कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या बुलेरो पिकअप वाहनाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात बुलेरो वाहनचालक बबलू इकबाल झारी, वय वर्ष पस्तीस, राहणार पट्टणकुडी, तालुका चिकोडी हा ठार झाला आहे. हा अपघात सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास घडला. बबलू हा गेल्या काही दिवसापासून गोवा येथे पोल्ट्री फार्ममध्ये वाहन चालक म्हणून काम करत होता. सोमवारी पहाटे तो सावंतवाडी येथून गोव्याकडे पक्षी नेत होता. यावेळी अज्ञात वाहनाने त्याच्या वाहनाला धडक दिली. घटनास्थळी सावंतवाडी व गोवा पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अज्ञात वाहनाचा शोध पोलिसांनी घेतला. मृत बबलू याच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, दोन भाऊ, बहीण असा परिवार आहे. घटनेची नोंद सावंतवाडी पोलिसात झाली आहे.